पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अब्दागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
केसनंद रस्त्यावर वाहते दुर्गंधीयुक्त पाणी, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आंदोलन, रास्ता रोकोचा इशारा. वाघोली केसनंद मुख्य रस्त्यावर गेल्या 2 दिवसांपासून दुर्गंधीयुक्त ड्रेनेज व पावसाचे पाणी साचून वाहत असल्याने परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. पावसाळी व ड्रेनेज नाल्यांचा अभाव आणि महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर सरचिटणीस प्रकाश जमदडे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी आंदोलन करण्यात आले. पक्षातर्फे पुणे मनपा आयुक्त नवल किशोर राम आणि अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP यांना निवेदन देऊन तात्काळ व कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. वाघोली परिसरात पावसाळी व ड्रेनेज लाईनच नसल्यामुळे दरवर्षी नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागतो. रस्त्यावर वाहणाऱ्या मैला पाण्यामुळे पायी चालणे अवघड झाले असून वाहन चालकांनाही वाहतुकीच्या अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. निष्क्रिय अधिकाऱ्यांवर टीका, बदल्यांची मागणी. मलनिस्सारण विभागाचे उपअभियंता विनायक शिंदे आणि कनिष्ठ अभियंते हे गेली अनेक वर्ष एकाच ठिकाणी कार्यरत असून निष्क्रिय असल्याचा आरोप जमदडे यांनी केलाय. ते महापालिकेचे जावई आहेत का, असा सवाल उपस्थित करत त्यांच्या बदल्यांची मागणी त्यांनी केली. तसेच वाघोलीसाठी कार्यक्षम अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली.
प्रशासनाने आंदोलनाची गंभीर दखल घेऊन त्वरित उपाययोजना न केल्यास पुढील टप्प्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या आंदोलनात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर सरचिटणीस प्रकाश जमधडे, पूर्व खराडी वाघोली प्रभाग 4चे अध्यक्ष विजय गोरे, पूर्व खराडी वाघोली प्रभाग 4चे सचिव विशाल राठोड, वाघोली अध्यक्ष अजिंक्य शेडगे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते. प्रशासनाकडे करण्यात आलेल्या प्रमुख मागण्या: निष्क्रिय अधिकाऱ्यांवर कारवाई करा, एकाच विभागात ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांची बदली करा, मुख्य केसनंद रस्त्यासह अंतर्गत रस्त्यावर ड्रेनेज व पावसाळी नाला करा, केसनंद रस्त्याचे काँक्रिटीकरण करा.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज आम्ही आहोत केसनंद रोड भागावरती आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणे रस्त्यावरती ड्रेनेज लाईनचं पाणी जोरात वाहत आहे. या पाण्यामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि वाहतुकीची समस्या वाढलेली आहे. तर हे जे ड्रेनेजचं पाणी आहे, या ठिकाणी पावसाळी लाईन वेगळी नाही आणि ड्रेनेज लाईन पण वेगळी नाही, दोन्ही पाणी एकत्र येतं. सगळ्या चेंबरमधनं ओव्हरफ्लो होऊन पाणी रस्त्यावरती येत असल्यामुळं येथून नागरिकांना चालण्यासाठी गैरसोय, मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. विशेष करून ड्रेनेज लाईन विभागाचं या ठिकाणी जे नेमलेले अधिकारी आहेत ते वर्षानुवर्ष या ठिकाणी सक्रिय असल्यामुळे कार्यरत असून देखील त्यांचं याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे आमची विनंती आहे, या भागात ड्रेनेज लाईनच्या संबंधित ज्या समस्या जास्तीत जास्त तीव्र होत चालल्या आहेत, त्या भागाचे जे कोणी अधिकारी असतील ज्यांच्या कारणामुळे या ठिकाणी दुर्लक्ष आहे, या ठिकाणी विनायक शिंदे हे जे अधिकारी कार्यरत आहेत ड्रेनेज लाईन विभागाला ते अकार्यक्षम आहेत आणि त्यांच्यामुळे या ठिकाणी ड्रेनेज लाईनचे काम होत नाहीये. तरी आयुक्त साहेबांनी तात्काळ त्यांची बदली करावी आणि या वाघोली विभागाला कोणत्या कोणत्या विभागात जे जे निष्क्रिय अधिकारी दिलेले आहेत, ज्यांचं काम होत नाही किंवा काम केलं जात नाही, त्या सगळ्या लोकांची या वाघोली विभागातून बदली करण्यात यावी आणि वाघोलीचं जे रस्त्यावरती ड्रेनेजचं पाणी वाहतंय ते तात्काळ बंद करण्यात यावं. ड्रेनेज जे चॉकअप झाले त्याचं साफसफाई करण्यात यावी. तुम्ही जर पाहिलं असेल तर कॉन्क्रीटच्या रस्त्यावर आतून ड्रेनेज लाईन आहे, परंतु पाणी त्याच्यातून न वाहता कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून वाहत आहे. त्याच्यामुळं माननीय आयुक्त साहेब, तुम्ही वाघोलीच्या प्रश्नाकडे, ड्रेनेजच्या लाईनकडे, या ठिकाणी केसनंद रोडच्या भागाचं जे दुर्लक्ष झालंय, रोगराई पसरले आहे, त्यामुळे त्याकडे लक्ष देण्यात यावं आणि या ठिकाणी संबंधित अधिकारी यांची बदली करण्यात यावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.